राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री उद्धवरावजी महाराज यरगट्टीकर यांचं चरित्र. त्यांचा जन्म शके 1811 म्हणजेच इसवी सन 1889 आणि निर्याण तिथी मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी शके 1854 म्हणजे चंपाषष्ठी इसवी सन 1932. श्री रामचंद्र रावजी महाराज यरगट्टीकर आणि सौ मातोश्री माईसाहेब महाराज या दाम्पत्याच्या पोटी शके 1811 म्हणजेच इसवी सन 1889 साली पुत्ररत्न जन्माला आलं. या मुलाच्या कानाला जन्मतःच मोठी भोकं होती, म्हणून श्री लक्ष्मीबाई अक्का म्हणाल्या, हा कानफाट्या योगी चिमड महाराजांच्या पोटी जन्माला आला आहे. या मुलाचं नाव उद्धव ठेवण्यात आलं. हा उद्धव म्हणजेच आमचे परमपूज्य सद्गुरू श्री उद्धवरावजी महाराज यरगट्टीकर. श्री उद्धवरावजी महाराज लहानपणी सारखे रडायचे, म्हणून श्री चिमडच्या महाराजांनी मुलाचं नाव उद्धव ठेवण्यास सांगितलं आणि मठाच्या शेतातील पाखरांना न हाकलता त्यांना धान्य खाऊ दे असंही सांगितलं. असं केल्यावर हा मुलगा रडायचा थांबला. शिक्षणासाठी श्री उद्धवराव महाराज काही दिवस सांगलीत होते. यावेळी त्यांचा परमपूज्य श्री मामा महाराज केळकर यांच्याशी संपर्क आला आणि ते दोघे सहाध्यायी झाले. श्री तात्यासाहेब महाराजांचे मेहुणे श्रीयुत शामराव कुलकर्णी यांच्या कन्येशी इसवी सन 1908 साली चिमड इथं श्री उद्धवराव महाराजांचा विवाह झाला. यथावकाश श्री उद्धवराव महाराजांना एक मुलगी आणि 2 मुलं झाली. श्री उद्धवराव महाराजांचा वेश अगदी साधा असे. चेहरा कायम प्रसन्न असायचा. ते मितभाषी होते. त्यांचं प्रपंचाकडे फारसं लक्ष नव्हतं. ते कायम साधनेत निमग्न असत. ते अजानुबाहू होते. त्यांनी श्री शिवरामबुवा ब्रह्मचारी यांच्याकडून अनुग्रह घेतला. अनुग्रह घेतल्या घेतल्या त्यांना समाधी लागली. ते एका विशिष्ट अवस्थेत होते. त्यांनी रात्र रात्र साधना करून निद्रेवर विजय मिळवला.
श्री उद्धवराव महाराज हे पूर्ण अधिकाराचे होते, पण त्यांनी कुणालाही अनुग्रह दिला नाही. त्यांना ज्योतिषशास्त्राचं उत्तम ज्ञान होतं. श्री दासराम महाराज केळकर हे त्यांना गोरक्षनाथांचे अवतार म्हणत. एकदा श्री नारायण महाराज हे परगावी जायचे होते. त्यामुळं त्यांनी श्री उद्धवराव महाराजांना हाक मारली आणि सांगितलं, उद्धवा, मी परगावी जाणार आहे, तुझं मठात लक्ष असू दे. मठात लोक श्री साधू महाराजांच्या दर्शनास येत आणि समोर नजराणा ठेवत. श्री उद्धवराव महाराजांनी तो नजराणा आजसुद्धा उचलून ठेवला नाही. त्यापाशी ते बसून होते. ही गोष्ट परत आल्यावर श्री नारायणराव महाराजांना कळली. त्यांनी प्रश्न केला, उद्धवा, असं का केलंस? त्यावेळी तुम्ही मला फक्त लक्ष ठेवण्यास सांगितलं होतं, असं श्री उद्धवराव महाराजांनी निष्कपट उत्तर दिलं. इसवी सन 1922 साली श्री तात्यासाहेब महाराज, नानबा फडणीस, गोपाळराव कोटणीस, श्री नारायण महाराज आणि इतर सर्व अनुग्रहित मंडळी निंबर्गी यात्रेस गेली होती. त्यावेळी त्यांच्या समवेत श्री उद्धवराव महाराजही गेले होते. श्री चिमड महाराजांनी इसवी सन 1880 साली चिमड इथं श्री निंबर्गी महाराजांच्या सल्ल्यानं जुजबी इमारत बांधली. श्री निंबर्गीकर महाराजांनी काही विशिष्ट जागी रुईचं बी पेरलं होतं. या जागेवर इमारत बांधायची असेल तर बांधा असं महाराजांनी सांगितलं होतं. हद्दीबाहेर इमारत बांधून त्यामध्ये राहिल्यास पीडा होईल असंही सांगितलं होतं. याप्रमाणे इमारत बांधली गेली, पण मोघे वगैरे शिष्यमंडळींनी या हद्दीच्या बाहेर सोयीस्कर होईल अशी इमारत बांधली. या बांधलेल्या इमारतीमधील एका खोलीमध्ये श्री उद्धवराव महाराज राहू लागले. काही दिवसांनी त्यांच्या प्रकृतीस काही ना काही उपद्रव होण्यास सुरुवात झाली. त्यांना वाताचे झटके येऊन ते बेशुद्ध पडू लागले. हे पाहून श्री तात्यासाहेब महाराजांनी ज्या खोलीत श्री उद्धवराव महाराज राहत होते तिथून त्यांना मूळ इमारतीत आणून ठेवण्याचा सल्ला श्री नारायण महाराजांना दिला. याप्रमाणे केल्यावर त्यांच्या प्रकृतीस काही दिवसातच आराम पडला. श्री उद्धवराव महाराजांना श्री नारायण महाराजांकडून पारमार्थिक उपदेश हवा होता.
याबाबत त्यांनी श्री नारायण महाराजांना विचारणा केली होती, पण त्यांनी स्पष्ट नकार दिला होता. काही निकटवर्ती साधकांनी श्री उद्धवरावांना उपदेश करण्याबाबत श्री नारायण महाराजांना भीड घातली. तेव्हा श्री नारायण महाराज म्हणाले, बंधुभाव आणि शिष्यभाव हे एकत्र नांदू शकत नाहीत, एक दुसऱ्याचा मारक आहे. बंधुभावाचा जोर झाला तर परमार्थ बुडेल आणि शिष्यभावाचा जोर झाला तर व्यवहार बिघडेल. मला दोन्ही बिघडू द्यावयाचं नाहीये, म्हणून मी उपदेश देऊ शकत नाही. परंतु शेवटी श्री उद्धवराव महाराजांची अधीरता पाहून श्री नारायण महाराजांनी त्यांना काय सांगावयाचं ते सांगितलं आणि समजावूनही दिलं. आपलं भूतलावरील कार्य संपलं असं वाटू लागल्यानं त्यांनी निजधामास जाण्याचा बेत ठरवला. या सुमारास श्री माधवराव उकिडवे हे चिमडहून परत निघाले होते. त्यांना श्री उद्धवराव महाराज म्हणाले, तुम्ही 8 दिवस राहाल तर बरं होईल. पण श्री उकिडवे यांना राहणं शक्य नव्हतं. श्री उद्धवराव महाराजांची व्याधी बळावत चाललेली होती आणि बरोबर 8व्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी शके 1854 म्हणजेच इसवी सन 1932 रोजी वयाच्या 43व्या वर्षी श्री उद्धवराव महाराजांनी देह ठेवला. यावेळी चिमडचा आत्मा गेला असे उद्गार चिमडमधील मंडळींनी काढले. हे होतं परमपूज्य सद्गुरू श्री उद्धवरावजी महाराज यरगट्टीकर यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.